जवळ येत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर Bachchu Kadu हे संभाजीराजे छत्रपती यांच्यासोबत राजकीय मैत्री करण्याच्या तयारीत आहेत. महायुतीतून बाहेर पडण्याच्या प्रश्नावर बच्चू कडूंनी मोठं विधान केलंय. अधिवेशन झाल्यानंतर आमचे सर्व मुद्दे मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. 10 ते 12 आमदारांचा शेतकऱ्यांसाठी वेगळा गट असावा अशी मागणी बच्चू कडूंनी केली आहे. शेतकरी दिव्यांगांसाठी आमचे मुद्दे मान्य झाले तर चांगलं, पण असं न झाल्यास आम्ही वेगळं लढणार असा थेट इशारा Bachchu Kadu यांनी दिलाय.
आमचं असं म्हणणं, हा तिसऱ्या पर्यायापेक्षा आमचं असं मत आहे का शेतकरी म्हणून आपण आलो पाहिजे. शेतकरी म्हणून इथं सगळे आमदार शेतकऱ्याचे पुत्र आहे, पण ते पक्षाचे म्हणून येतात आणि ते पक्षाचे होतात, शेतकऱ्याचे होत नाही. आमचं म्हणणं आहे का 10-15 आमदाराचा गट जर असा शेतकऱ्याच्या प्रश्नावर जर आक्रमक नेहमी राहिला तर त्या संदर्भात चांगले निर्णय होऊ शकतं. का आमचे जे काही 15-20 मुद्दे आहे त्या मुद्द्यावर जर सकारात्मक चर्चा झाली आणि त्या संदर्भात जर निवडणुकीच्या अगोदर काही निर्णय शेतकऱ्याच्या बाजूचे, दिव्यांगाच्या बाजूचे घेतले तर मग आम्ही स्वतंत्र लढण्याचा विचार थांबवू. परंतु सरकारनं जर शेतकऱ्याच्या संदर्भात निर्णय जर घेतले नाही, मजुराच्या प्रकल्पग्रस्ताच्या बाबतीत निर्णय घेतले नाही, शेतमजुराच्या संदर्भात घेतले नाही, तर मग मात्र Bachchu Kadu स्वतंत्र लढेल.
विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी महायुतीकडून रणनीती ठरवण्यात आलेली आहे. मतदानाच्या मॅजिक पॅटर्नचे मुख्य सूत्रधार devendra fadnavis च असणार आहेत. विधान परिषदेमध्ये महायुतीचा उमेदवार कसा निवडून आणता येईल याबाबत फडणवीस रणनीती निश्चित करणार आहेत. 2 दिवसांपूर्वी वर्षा येथे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीत एकमतानं फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलंय. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीचा श्री गणेशा केलेला आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हालचालींना वेग आलाय. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं आणि यावेळी तटकरे आणि अजित पवारांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. जनतेनं आम्हाला आशीर्वाद द्यावेत असं साकडं बाप्पांकडे घातल्याचं ajit pawar यांनी म्हटलंय.
सिद्धिविनायक मंदिरामध्ये आम्ही सगळेजण आलो, सर्वांनी दर्शन घेतलं. आज आमचा हाऊस चालू आहे. आता अधिवेशनाच्या आज कालचा दिवस तर काही काम झालं नाही, त्याच्यावर कालचं आजचं सगळी कामं उरकायची, त्याकरता तिथं चाललेलं आहे. आपण नेहमीच चांगल्या कामाची सुरुवात ह्या दर्शन घेऊन करतो. कुठं कोण पांडुरंगाचं दर्शन घेतं. आज आम्ही मुंबईत असल्यावर सिद्धिविनायकाच्या दर्शनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तमाम आमचे सहकारी आले, लोकप्रतिनिधी आले. आम्ही जे काही आता जनतेच्या समोर जाणार आहोत त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जनतेने आम्हाला आशीर्वाद द्यावेत, सिद्धिविनायकाने आम्हाला आशीर्वाद द्यावेत, त्याकरता आम्ही ती व्हिक्टरीची खूण दाखवलेली आहे. शेवटी जनता जनार्दन सर्व काही का असतं आणि तो मतदार राजा आहे. आम्ही लोकांचा विश्वास पुन्हा संपादन करण्याच्या करता त्यांच्यासमोर जाणार आहोत. परंतु ह्या सगळ्या गोष्टीची सुरुवात एका चांगल्या दिवशी केली जाते. तो चांगला दिवस आज नेमका आलेला आहे, योग जुळून आलेला आहे.
त्या अरोरांनी सांगितलं असावं दादांना की चला आता इमेज बिल्डिंगची टाइम आलेली आहे, तुम्हाला मंदिरात जावं लागेल, तिथं मीडियाला आम्ही पाठवतो, मग ते चित्रीकरण अख्ख्या महाराष्ट्राला आपल्याला बघावं लागेल. त्यामुळे त्याचाच तो एक भाग असावा असं मला वाटतं. कारण का आपण मंदिरात जेव्हा जातो तेव्हा दर्शन घेतो, ह्या सगळ्या व्यक्तिगत विषय, त्याचा आपण असं लोकांसमोर प्रदर्शन त्या ठिकाणी करत नाही, पण दादांना आज ते करावं लागतंय. आणि त्याच्याचबरोबर उद्या जाऊन दादा कपडे कसे घालतील, केस कसे कापतील, कसे बोलतील, याच्यामध्ये आपल्याला अरोरा हे डिझाईन बॉक्स नावाची जी कंपनी आहे त्यांचं मार्गदर्शन हे नक्कीच आपल्याला बघायला मिळेल. 200 कोटी रुपये दिलेत.
ते सिद्धिविनायकाचं दर्शन घेत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. सिद्धिविनायक पाप पुण्य समजतं, पुण्य कोण करते, पाप कोण करते, चोऱ्या लांड्या लबाड्या करून कोण माझ्या दारात पुण्यात्मा व्हायला येत आहे, हे सगळ्यांना कळत असताना त्याच्यामुळे ज्या प्रकारचं पाप eknath shinde, ajit pawar या लोकांनी महाराष्ट्राच्या बाबतीत केलेलं आहे, सिद्धिविनायक कोणालाही अशा प्रकारे आशीर्वाद देत नाही.